श्री स्वामी समर्थ वटवृक्ष स्वामीमय ह्या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्व भक्तांचे स्वामीमय स्वागत आहे. सर्वांच्यावर स्वामींची कृपा राहो ही स्वामीचरणी प्रार्थना करून आजच्या अनुभवाला मी सुरुवात करते.
कधी दिसतात असे आपले साक्षात महाराज दिसतात, उभे असले आपल्या घरा आपल्या जवळ दिसतात आणि असं गायब होऊन जातात.
बापरे!
म्हणजे अशा अनेक चमत्कारिक घटना जीवनात असं येतात.
वाह!
कारण याकरता काय पाहिजे, भक्ती खूप जोरदार पाहिजे, भक्ती शुद्ध सात्विक भक्ती पाहिजे.
हो. हो. हो ना, नक्की आहे.
तुम्ही म्हणाल की मी आता असं वाचतो मला एकदम फळ मिळायला पाहिजे, कोणतीही भक्ती आहे ती भक्ती जी आहे ती म्हणजे त्यामध्ये स्वार्थ नसायला पाहिजे किंवा लोभ नसायला पाहिजे की मी हे वाचल्यानंतर मला हे मिळायला पाहिजे.
हं. हं.
तुमची निस्वार्थी जर भक्ती तुम्ही करत असाल तर तुम्हाला नक्कीच त्या भक्तीचं फळ मिळेल.
हो, नक्की.
आपल्यावर काय.
श्री स्वामी समर्थ दादा.
श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. हा, श्री गुरुचरित्र व श्री गजानन विजय ग्रंथाचा मी दोन वर्षापूर्वी सरळ मराठी भाषेत अनुवाद केला.
हां.
व त्यानंतर मला असं वाटू लागले की आपण श्री स्वामी समर्थ महाराजांच्या लीलावर आधार आधारित श्री स्वामी चरित्र सारामृत ह्या छोटे छोटेखानी ग्रंथाचा मराठीमध्ये अनुवाद करायला पाहिजे, ही ही कल्पना माझ्या मनात होत होती.
हं. बरं.
पण हे कार्य काही केल्या होत नव्हतं.
हां, हां.
मला असं असं वाटे वाटत होते की ही कार्य सिद्धीत जाण्यासाठी नक्कीच स्वामी समर्थ महाराजांची कृपा व्हायला पाहिजे.
हां. हां.
अर्थात जोपर्यंत महाराजांची कृपा होत नाही तोपर्यंत हे कार्य सिद्धीत जाणार नाही.
हो, नक्की.
माझ्या जीवनात तो दिवस उजाडला, तो दिवस होता गुरुवार व तारीख होती दहा दहा ऑगस्ट दोन हजार तेवीस.
बरं. बापरे! हां.
हा, अगदी त्याच दिवशी सकाळी पाच वाजता स्वामी समर्थ माझ्या माझ्या स्वप्नात प्रत्यक्ष आले व त्यांनी मला आदेश दिला की तुझ्या मनात जे काही कार्य आहे तू आता चालू कर.
हं. बरं.
व त्याप्रमाणे मी मग ते कार्य माझ्या हाती घेतले व त्या दिवसापासून मी श्री स्वामी समर्थ सारामृत या छोटे खानी ग्रंथाचे मराठीमध्ये अनुवाद करण्याचे कार्य हाती घेतले व ते कार्य अवघ्या सात दिवसातच पार पडले.
हं. बरं.
हा ग्रंथ
हां.
सात दिवसातच मी पूर्णपणे मराठी भाषेत, मराठी सोप्या भाषेत लिहून काढला.
हं. हां. हो का?
हा, ह्या ग्रंथाचे लेखक श्री विष्णू बळवंत थोरात हे आहेत.
हां.
त्यांचा जन्म रत्नागिरी जिल्ह्यातील गुहागर तालुक्यातील पालशेत या गावी झाला.
हां.
ते ब्राह्मण जातीतील चित्तपावन कुळातील होते व ते शिक्षक म्हणून कार्य करत होते.
हां. हां. हां.
श्री विष्णू बळवंत थोरात यांनी शके अठराशे एकोणीस ला वसंत ऋतू असताना चैत्र वैद्य त्रयोदशी गुरुवार ह्याच दिवशी पंधरा चार अठराशे सत्त्याण्णव ला हा ग्रंथ पूर्णपणे लिहिला.
हां. हं. हां.
मी मी नोकरीवर असताना, मी युनियन बँकेत नोकरीवर असताना अनेक त्यावेळेस अनेक धार्मिक ग्रंथ वाचू वाचणे चालू केले व पारायणे सुद्धा चालू केली.
हां. हां.
सकाळी पावणे चार वाजता उठून लगेच शुचिर्भूत होऊन सकाळी काकड आरती पूजा करून त्यातच ब्राह्म मुहूर्तात उठून पूजापाठ करणे सुरू केल्यामुळे माझ्यावर श्री गजानन महाराज, श्री साईबाबा, श्री स्वामी समर्थ यांचा यांची सांकेतिक स्वप्ने पडू लागले.
बापरे! हां. हां. बरं.
मी पूर्णपणे हा मी पूर्णपणे त्यांच्या भक्तीने समृद्ध झालो व त्या काळात श्री स्वामी समर्थ महाराज, श्री गजानन महाराज व श्री स्वामी समर्थ महाराज यांच्यावर काही लेखन कार्य करावे असे वाटत होते, पण ते कार्य काही मी करू शकलो नाही त्यावेळेस.
हं. हं.
पण जसाही जसं मी बँकेत रिटायर्ड झालो त्यानंतर हे कार्य हाती घेतले.
हं. हं.
सुरुवातीला श्री गजानन विजय ग्रंथाचा पूर्णपणे मराठीत अनुवाद केला.
हं.
त्यानंतर गुरुचरित्र ग्रंथ, श्री साई चरित्र ग्रंथ व आता
हं. हं.
मी श्री स्वामी समर्थ महाराज स्वामी समर्थ सामराव ह्या ग्रंथाचा मराठीत भाषांतर चालू केले व ते ग्रंथ मी आता पार पाडले आहे.
बरं. हां. हां, हां.
हा ग्रंथ मी लिहिला त्यावेळेस असं वाटत होतं की हा कसा कसा काय लिहिला जाईल बा, आपल्याकडून बरोबर तीच वाणी किंवा तेच जे महाराजांचे जे अपेक्षित होतं ते लिहिल्या जाईल काय, ही कल्पना वारंवार भेडसावत होती.
हां.
पण हे सर्व कल सर्व काहीतरी त्याला कुठेही काही अडथळे न येता हे कार्य मी पार पाडलं आणि तो ग्रंथ आता मी लिहून पूर्ण करून तुमच्या समोर देत आहे.
हां, हां. हां, हां.
मला असं वाटतं की हा ग्रंथ वाचल्यानंतर, कारण हा ग्रंथ सांकेतिक आणि असल्यामुळं आणि महाराजांचा त्याच्यावर पूर्णपणे असल्यामुळं, त्याला काय म्हणतो आपण, महाराजांची पूर्णपणे कृपा असल्यामुळे हा ग्रंथ जो कोणी वाचेल किंवा जो पारायण करेल तर त्याला निश्चितच काही ना काही स्वामींची कृपा होईल अशी मला आशा वाटते.
हां, हां. हां, हां. हां. हो ना, नक्की दादा.
हा
म्हणजे असं लिहिणं पण ते असं प्रत्येकानं जमतच असं नाही ना दादा.
हा
हां, हां.
तर मी बरेच काही ग्रंथ लिहिले आहे.
बरं.
सुरुवातीला अनेक गरिबी परिस्थितीतून माझी मी नोकरीला लागलो बँकेत.
हां.
त्यावेळेस सर मी एका मंदिरात जात होतो. तिथे रायपूरला असताना एक गजानन महाराजचं मंदिर होतं आणि तेथे मंदिरामध्ये दत्तात्रेयांची मूर्ती होती.
बरं.
तिथे त्या मूर्तीकडे मी एकटाच पाहू पाहायचो त्या मूर्ती मूर्तीला.
हां. हां.
तर त्या असं करता करता मला ते वेध लागून गेला धार्मिक. ही गोष्ट आहे पंचवीस तीस वर्षापूर्वीची, ज्यावेळेस मला हे वेध लागला.
हां, हां.
तर मग एकदम मी सकाळी असं वाटलं काहीतरी आपण आता काही करायला पाहिजे बुवा. माणूस ज्यावेळेस आर्थिक संकटात असती किंवा कोणते, त्याच वेळेस देवाची आठवण येते.
आठवण नक्की.
तर मला असं वाटलं की आपण इतर काही मार्गाने लोक दारू पितात, काही पितात संकटात जेव्हा येतात त्यावेळेस, पण मला असं वाटलं का नाही आपण देवाच्या चरणी आपलं जीवन अर्पण करून टाका, जे काही आहे संकटात निवारण तर देवार देव देवच करतील आपलं.
हां. हां. हां, हां.
म्हणून मी तो तो सकाळी उठून आपला ध्यास चालू केला.
हां.
सकाळी उठून आपलं महाराजांचं पारायण करणं किंवा त्यांची भक्तिभावना करणं, काकड आरती करणं, हे सर्व उद्योग मी चालू केले त्या काळापासून.
बरं. बरं.
आणि असं करता करता मला अनेक संकेत मिळू लागले प्रत्यक्ष.
बरं.
कारण सकाळी चार वाजता ब्राह्ममुहूर्तात उठल्यानंतर ती पूजा एकदम यथार्थ पूजा म्हटलं ते त्याला, ब्राह्ममुहूर्ताची पूजा एकदम फलित होते ती पूजा.
हां. हो ना, नक्की. हो, नक्की.
तर मी आज म्हणजे पंचवीस तीस वर्षापासून हे कार्य करत आहे.
हां.
सकाळी उठून महाराजांची पूजा करणं, काकड आरती करणं, आणि तो ध्यास लागल्यामुळे मला पदोपदी असे महाराजांचे चित्र दिसते किंवा अप्रत्यक्षरित्या त्यांचा भास होतो कधी कधी.
हां. बापरे!
प्रत्यक्ष रूपातही मला महाराज मिळाले असे कोणत्याच रूपात मिळाल्यानंतर मला जाणीव झाली की ते महाराज आणून मला मला मार्गदर्शन केलं आणि मला ह्या संकटातून त्यांनी वाचवलं. असे अनेक ज्यावेळेस माणूस एकदम पूर्णपणे भक्तिरसात समरस होऊन जातो त्यावेळेस माणसाला अनेक असे अनुभव येतात. त्याचप्रमाणे अशी एक महाराजांची मी एक कृपा म्हणून हा ग्रंथ तुम्हाला देत आहे आणि त्याचा निश्चितच फायदा होईल अशी मला आशा वाटते.
हो ना, नक्की दादा. हो. हो, नाही मी वाचून काढले दादा ते सगळं काही पाठवलेलं, पण असं वाटतं की एकदम समजणाऱ्यांना खूप छान समजून जातं ते आता.
हा हे करत हे स्वामी समर्थ समारोह सारामृत पोथी, त्या व्यतिरिक्त मी पुन्हा महाराजांवर बत्तीस आर्टिकल्स, बत्तीस लेख अलग लिहिले तुम्ही आणि त्या ले त्या लेखांमध्ये त्या लेखांमध्ये ते लेखांमध्ये ते वाचून सुद्धा असं असं आपल्याला वाटतं की भासू लागतं की स्वामी समर्थ महाराज प्रत्यक्ष आपल्या समोरच आहेत आणि आपल्या समोर काहीतरी म्हणजे प्रत्यक्ष लीला करत आहे किंवा काही करत आहे असा भास होतो.
हो, ते पण मी वाचले दादा. ते तर वाचताना असं वाटतं की आहे. हो. हो. हो दादा, म्हणजे मी पण वाचून काढले ते तसा होतो दादा, भास होऊन जातो.
हा हा
हां. खूप छान दादा.
बस मला एवढंच सांगायचं आहे. <laughs>
<chuckles> हां. अ
श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.
हां, तुम्ही अजून कोणकोणते ग्रंथ वगैरे लिहिले अजून मराठीमध्ये?
मी याच्या स्वामी समर्थ महाराजांच्या व्यतिरिक्त मी गुरुचरित्र ग्रंथ लिहिला आहे.
हां, बरं.
तर गजानन महाराज हा गुरुचरित्र त्यांचं मराठीत भाषांतर केलं आहे पूर्णपणे. त्यांना गुरुचरित्र ग्रंथाला मला खूप एकदम प्रसिद्धी मिळाली.
हो का?
हा परदेशातून वगैरे मला खूप फोन आले. तसंच गजानन महाराजचा जो अनुवाद केला मराठीत तोच ते ग्रंथ सुद्धा माझे जे परदेशात सुद्धा जे आपले मराठी जे लोक आहेत तिथे नोकरीनिमित्त गेले आहे किंवा त्यांचे जे सोसायटी आहे तिथे त्यांनी वाचले आणि त्यांना त्यांनी सुद्धा मला खूप प्रतिसाद दिला.
बापरे! बरं. हां. हां.
विशेष करून पुण्याच्या लोकांनी मला खूप प्रतिसाद दिला ह्या ग्रंथांचा.
हां, हां. हो ना?
स्वामी समर्थ सारामृत सारामृत ग्रंथाचा पण वाचून त्यांनी ते मी जे फेसबुकवर आणि याच्यावर टाकलेलं आहे ते व्हॉट्सअप ग्रुपवर अनेक पंच माझ्याकडे पंच पंचेचाळीस ते पन्नास मराठीचे व्हॉट्सअप ग्रुप आहे धार्मिक, त्या माध्यमातून हे सर्व वाचायला मिळतात लोकांना महाराष्ट्रभर आणि पूर्ण भारतभर.
बरं. बरं. हां. हो ना, हो ना. नक्की.
आणि त्या या व्यतिरिक्त मी एक भगवद्गीता जी आहे ती सुद्धा एकदम मराठी सोपा सोप्या भाषेत लिहिली आहे,
हां. बापरे! किती मोठं काम.
पूर्ण अठरा अध्याय. हा, हे तीन वर्षात माझं कार्य आहे, माझं धार्मिक कार्य जे ज्याला म्हणतो आपण ते लेखन कार्य, धार्मिक लेखन कार्य.
हां. हां. हां, हां.
तर ते भगवद्गीतेचे पुन्हा अठरा अध्याय ते पण मराठीत केले, ते मराठीत करता करताच ते पुन्हा हिंदीत सुद्धा केले.
बापरे!
त्याला सुद्धा ते सुद्धा मी पाठवले आहेत पूर्ण व्हॉट्सअपमध्ये आणि फेसबुकमध्ये.
हो का?
मला ते पुस्तक वाचून त्यावर ह्याबद्दल काही पैसे कमावायचा माझा उद्देश नव्हता.
बरं.
ही सेवा फक्त जनाजनापर्यंत पोहोचायला पाहिजे ही माझी भावना होती आणि त्या उद्देशानेच मी हे सर्व केलं आणि त्याचा प्रतिसाद खूप मिळाला.
किती पण. हां.
मनुष्य माणसाचा स्वभाव आहे, पुस्तकं वाचण्याकरता खूप कंटाळा करतो, पण आजकाल मोबाईल हे एक फ्री हँडी इन्स्ट्रुमेंट झाला आहे. तर काय आहे, कोणी आता पटकन वाचतो म्हणजे उघडतो आपले मोबाईल मोबाईल उघडतो आणि पाहतो, तर ते सहज वाचून घेते, सहज शक्य होते.
हो, नक्की. हं.
म्हणून पुस्तकापेक्षा ही आजकाल सोशल मीडियामध्ये हे आपण म्हणजे युट्यूबमध्ये मध्ये किंवा हे हे लोकांना सहज शक्य झालं आहे आजकाल भक्तिभावना भाव करणं किंवा त्यांच्या ग्रंथाचं अध्ययन करणं हे लोकांना आजकाल खूप चांगलं झालं आहे.
हां. हं. हो ना, हो ना. हो, हो.
पुस्तकं वाचल्यापेक्षा लोकां लोक हे पसंत खूप करतात. त्याचा मला अनुभव खूप आला.
हां.
अर्थात पुण्याच्या लोकांनी मला खूप प्रतिसाद दिला आहे.
हां.
स्वामी समर्थ सारामृताचा गजानन विजय ग्रंथाचं वाचून त्यांनी मला खूप प्रतिसाद दिला. मला खूप दररोज फोन येतात. कधी कधी मला दुपारी असं वाटतं झोपण्याकरता फोन बंद करायला पाहिजे, तेव्हा झोप होत जाते, कारण खूप फोन येतात का हो कसं तुम्ही कसं लिहिलं, खूप लोकांचे फोन येतात, विचारतात कसं लिहिलं काय लिहिलं.
हां. बापरे! हो का? हां. तुम्ही अ, म्हणजे पु पुस्तक वगैरे छापले वगैरे का?
मला पुस्तकं नाही छापले. पुस्तकं छापण्याकरता इथे इथे मी एक अमराठी भाषिक भाषिक एरियात आहे, इकडे सुविधा नाही आहे, सोय नाही आहे ते मराठी ग्रंथ छापण्याची.
हां. बरं.
पण जर महाराजांची कृपा असेल तर नंतर बघू आपण दोन चार वर्षानंतर काही असं ठरवलं आहे आता.
हो. कारण आता आपण व्हिडिओ अपलोड केला, की आता बरेच भक्तांचं असं येईल, की आम्हाला हा ग्रंथ भेटेल का? म्हणजे तुमचा आहे का असं काय कुठून?
हा नाही तर मी त्यांना पाठ मी ते माझ्याकडे ते पूर्ण अपलोड केलं आहे माझ्याकडे मोबाईलमध्ये, आणि ग्रंथचे ग्रंथ मी लगेच पाठवून देतो व्हॉट्सअपच्या माध्यमातून.
बरं. हो का?
जसं आता गुरु हा गुरुचरित्र ग्रंथ आहे तो त्रेपन्न अध्याय आहे माझ्याकडे, ती मी लगेच पाठवून देतो लगेच.
बरं.
म्हणजे कोणीही मला मागणी करतो मी लगेच पाठवून देतो.
अ, बरं, बरं.
तसंच साई चरित्र ग्रंथ आहे ते त्रेपन्न अध्याय माझ्याकडे आहे, ते मी लगेच जसे लोक मागतात त्यांना मी वेळ घेतो, एक दिवस मला वेळ द्या म्हणून दुसऱ्या दिवशी मी लगेच त्यांना तात्काळ पाठवतो.
हो. हो का? हो, हो.
गुरुचरित्र ग्रंथ आहे, साई चरित्र ग्रंथ आहे, सारामृत आहे, मी लगेच पाठवतो. हे तुम्हाला आता पाठवलं त्याप्रमाणे.
हो. नक्की, नक्की.
तर ही ही सेवा आहे मी मी लोकांकडे दिलेली.
हां, हां.
काय पुस्तकं कुठे मिळतं नाही मिळत किंवा अवेलेबल होतं नाही होत, त्यापेक्षा म्हटलं ही ही एक चांगली एक सोय झाली आहे सोशल मीडियाची.
हं, हं. हो ना, हो.
या माध्यमातून आपण लगेच पाठवू शकतो.
हां. हां, हां.
अ, मग आता हां.
पीडीएफच्या माध्यमातून पाठवू शकतो किंवा तसं. तर त्याचा लोकांना खूप फायदा होऊन झाला यापेक्षा.
हो का? आता मग
लोक ग्रंथ वाचण्यास कंटाळा करतात, पण हे एक मोबाईल जसं वाचा वाचायला लोक वाचतात मस्त.
हो, कथा टाइप आहे दादा. हो, खूप खूप छान. मग हे आता जे काही लिहिलेलं आहे ना कथारूप आपलं स्वामी चरित्र सारामृत, हे आपण पारायण किंवा असं संकल्पित जे काही आपण भक्ती सेवा करतो त्या
तर त्यामुळे हे नाही आपण पारायण म्हणून करू शकतो. मी त्यात लिहिलं आहे ते पूर्णमध्ये की तुम्ही ते तीन म्हणजे एका दिवशी सात अध्याय तीन दिवसात तुम्ही पारायण करू शकता, किंवा तुम्ही एकवीस अध्याय असे आहेत स्वामी समर्थ सारामृतांचे की तुम्ही एका दिवसात सुद्धा पारायण करू शकता.
हां. बर बर. खूप
आणि छोटा छोटेखानी ग्रंथ आहे, त्यामुळं इझिली आहे तो, तुम्ही लगेच तुम्ही वाचू शकता.
हां.
आणि हा ग्रंथ असा आहे की महाराजांची पूर्ण लीला त्यात कव्हर केलेली आहे, छोटा ग्रंथ असून.
हो हो नक्की. हो हो.
त्यामुळे हा ग्रंथ खूप अमौलिक ग्रंथ आहे आणि मला असं वाटतं की याचा फायदा जरूर सर्वांनी घ्यायला पाहिजे.
हां हां. घ्या ना, घेणार दादा, नक्की होणार.
त्याच हा हा त्याचप्रमाणे ते गजानन महाराजचा जो ग्रंथ लिहिला, गजानन जो ग्रंथ आहे, गुरुचरित्र ग्रंथ आहे, तर तो खूप मराठी सोप्या भाषेत लिहिलेला गेला आहे माझ्यातर्फे.
<chuckles> हां. हां हां.
तो सुद्धा ग्रंथ खूप वाचण्यात चांगला आहे.
बर.
गुरुचरित्र ग्रंथ नंतर ते साई साई चरित्र ग्रंथ म्हणजे मला लोकां हे जे लेखन कार्य केलं गजानन विजय ग्रंथ, त्यानंतर मला लोकांचे अनेक फोन आले.
हां. बर.
मला आम्हाला मला म्हणत होते की हे ग्रंथ जो साई चरित्र ग्रंथ आहे तो खरोखर वास्तविक पाहता वाचण्यास कठीण आहे तो, म्हणजे अर्थ लवकर कळत नाही, कारण ते दाभोळकरांनी लिहिला आहे तो ग्रंथ.
हां हां.
तो खूप थोडंसं लिटरेचर म्हणजे वाङ्मयीन भाषेत लिहिलेला आहे, त्यामुळे सहजासहजी समजत नाही.
हां हां.
तर मला असं वाटलं की ह्या हा ग्रंथ सुद्धा आपण मराठीत केला पाहिजे.
बर.
तर त्या ग्रंथावर मी लेखन कार्य चालू केलं. तर खरोखर खूप मोठा ग्रंथ आहे. मला जवळपास सात महिने लागले तो पूर्ण व्हायला.
बापरे!
त्रेपन्न अध्याय लिहायला सात महिने लागले आणि तो ग्रंथ सुद्धा लिहिला मी त्रेपन्न अध्यायाचा.
हां हां.
खूप मोठा ग्रंथ आहे तो आणि पूर्ण लिहिला, काही सोडला गेला नाही, जसं ग्रंथाची तसंच ते चालू केलं.
हां हां. हां हां. हां हां.
आता याच्या यानंतरचा माझा प्रयास आहे जे ज्ञानेश्वरी ग्रंथ जो आहे तो मराठीत जो लिहिला आहे तो पुन्हा मराठीत चांगल्या तऱ्हेने अजून पुन्हा लिहायचा आपल्या सोप्या भाषेत.
बापरे! हां. खूप मोठा ग्रंथ आहे ना दादा तो?
जे हा हा तो पण सुद्धा मी आता चालू केलं काम माझं सुरू आहे.
हो का? खूप छान दादा.
हा
<chuckles> अ, चालेल दादा, खूप छान तुमची माहिती स्वामींनी तुम्हाला दिलेलं म्हणजे प्रचिती वगैरे खूप छान दादा.
हा विशेष म्हणजे हे सर्व करत असताना खूप चांग अनेक अनेक चमत्कारिक घटना येतात जीवनात.
हो ना?
कधी आपण असं कधी दिसतात असे आपले साक्षात महाराज दिसतात उभे असले आपल्या घरा आपल्या जो जो दिसतात आणि असं गायब होऊन जातात ना.
बापरे!
अशा अनेक चमत्कारिक घटना जीवनात असं येतात.
वाह!
कारण याकरता काय पाहिजे, भक्ती खूप जोरदार पाहिजे, भक्ती शुद्ध तात्विक भक्ती पाहिजे.
हो. हो. हो ना, नक्की आहे.
तुम्ही म्हणाल की मी आता असं वाचतो मला एकदम फळ मिळायला पाहिजे, कोणतीही भक्ती आहे ही भक्ती जी आहे की म्हणजे त्यामध्ये स्वार्थ नसायला पाहिजे किंवा लोभ नसायला पाहिजे की मी हे वाचल्यानंतर मला हे मिळायला पाहिजे.
हं.
तुमची निस्वार्थी जर भक्ती तुम्ही करत असाल तर तुम्हाला नक्कीच त्या भक्तीचं फळ मिळेल.
हो, नक्की.
आपल्यावर काय संकट आहे, आपल्यावर काय प्रॉब्लेम आहे, काय समस्या आहेत हे महाराजांना तुमची देवी देवतांना अगोदरच माहीत असते. त्यामुळे आपण काही मागणी न न करताच भक्ती भावनेनं समरस होऊन जायला पाहिजे असं माझं म्हणणं आहे.
किती छान दा
त्यातूनच तुम्हाला तुमची भक्ती फळ होत फलित फलित होते. हा माझा अनुभव आहे.
हो ना.
तुम्ही जर मागितलं तर तुम्हाला तसं मागितलं तर तुम्हाला देव तुमची इच्छा पूर्ण करेल, महाराज इच्छा पूर्ण इच्छा तुमची पूर्ण करेल.
हो ना? हां.
पण जे तुम्हाला जे फळ जसं एकदम मिळायला पाहिजे ते मिळत नाही. पण न मागता ईश्वराला हेच म्हणायचं की मला माझे जे दुःख आहे तुम्हाला माहित आहे काय आहे, माझं दुःख तुम्हाला माहित आहे, मला तुम्ही त्यातून मार्ग तुम्ही काढा, मी तुम्हाला म्हणत नाही की मला एक करू.
हां. हो ना.
तर अशी जर भावना ठेवून आपण जर भक्ती केली कोणत्याही देवाची किंवा कोणतेही आपण तुम्ही ज्यांना म्हणता त्याची, तर तुम्हाला नक्की ते त्याचं तुम्हाला फळ मिळते.
हां. हां.
भक्ती निस्वार्थी असायला पाहिजे असं माझं म्हणणं.
हो ना दादा, खरं नक्की. आणि तुम्ही खूप छान शब्दामध्ये सगळं सांगितलंय. स्वामी भक्तापर्यंत ह्या सगळ्या गोष्टी पोहोचल्या, प्रत्येक स्वामी सेवेकरीपर्यंत हे सगळं पोहोचायला पाहिजे दादा लवकरात लवकर.
हा हा हा
हां. चालेल, चालेल दादा, खूप छान.
बरं, हां, धन्यवाद.
हां, श्री स्वामी हां दादा, श्री स्वामी समर्थ.
स्वामी समर्थ.
हां.